पुणे अपघात प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट आहे. शिवानी आणि विशाल अग्रवालला पाच जून पर्यंतची कोठडी सुनावण्यात आलेली आहे. महत्त्वाची बातमी, पुणे पोर्शे कार अपघाताच्या तपासाला आता वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. आरोपीचे आई वडील आजोबा सध्या कोठडीत आहेत. संपूर्ण खरं तर हे अग्रवाल कुटुंब कोठडीत असल्याचं सध्या समजतंय. शिवानी आणि विशाल अग्रवाल यांना पाच जून पर्यंत आता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महत्त्वाची बातमी पुणे अपघात प्रकरणातली आणि त्यामुळे पुणे पोर्शे कार अपघाताच्या तपासाला आता वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. आरोपीचे आई वडील आणि आजोबा सध्या कोठडीत आहेत. खरं तर कालच या सर्वांची चौकशी सुद्धा करण्यात आलेली होती. अल्पवयीन आरोपीची सुद्धा या त्यांच्या पालकांसमोर चौकशी करण्यात आलेली होती आणि महत्त्वाची अपडेट आपण सध्याही पाहतोय. शिवानी आणि विशाल अग्रवालला पाच जून पर्यंतची कोठडी सुनावण्यात आली आहे.